हा फक्त राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांच्यापुरता मर्यादित प्रश्न नाही. त्यांना महाराष्ट्राविषयी प्रेम आहे अशा प्रत्येकाने एकत्र आलंच पाहिजे. महाराष्ट्राची ही अवस्था पाहून ज्याच्या काळजाला घरघर लागली असेल ते सगळे एकत्र येतील. मुंबई व महाराष्ट्रासाठी एकत्र येतील, मराठी माणसासाठी एकत्र येतील, असं वक्तव्य शिवसेना उबाठाच्या संजय राऊतांनी केलं आणि चर्चेला एक पेव फुटलं. तसं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा नेहमीच घडत असतात, पण या वेळचं कारण जरा वेगळं आहे. काय आहे ते कारण आणि खरंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का? त्यांच्या राजकीय मतभेद असलेल्या मनांची युती होणार का? हे एकत्र येणं हे महाराष्ट्राच्या हिताचं का? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद युट्यूब चॅनलवर. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकमेकांचे चुलत भाऊ. शिवसेना स्थापन झाली तेव्हा दोघे एकत्र होते, पण पुढे मतभेदांमुळे राज ठाकरे बाहेर पडले आणि शिवसेनेचे वारसदार उद्धव ठाकरे झाले. त्यानंतरही उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार अशा अनेक चर्चा रंगल्या. असं जरी असलं तरी आजपर्यंत ते एकत्र झालेले नाही. पण आताची निवडणूक या बाबतीत बोलकी ठरली आहे. यंदाच्या निवडणुकीत महायुतीने चांगलीच बाजी मारली, तर या उलट उद्धव ठाकरेंना फक्त 20 जागांवर समाधान मानावे लागले. राज ठाकरेंना 128 उमेदवार देऊनही एकही उमेदवार जिंकता आला नाही. यामध्ये ईव्हीएमचा घोळ आहे की नाही ते सध्या होईलच, पण सध्या तरी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार या चर्चांना उधाण आलंय. खुद संजय राऊतांनीच असं भाकीत वर्तवलंय. दुसरीकडे शिवसेना उबाठाचे अंबादास दानवे यांनी या युतीचं काही चिन्ह नसल्याचं कबूल केलंय. त्यामुळे आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार का याविषयी लोकांमध्ये चांगली चुरस रंगलेली पाहायला मिळत आहे. आता ते एकत्र येणार का हे आपण पाहूच, पण त्याआधी दानवे काय म्हणाले हेही पाहणं महत्वाचं ठरतं. मनसेला सोबत घेण्यासंदर्भात 0% चर्चा आमच्या पक्षात आहे. मनसेला सोबत घेण्यासंदर्भात 0% चर्चा आमच्यात आहे. मनसे किंवा आम्ही त्यांना साथ घालू असं मला वाटत नाही आणि असं वाटत नाही ते होईल. मनसे नेमकी कोणासोबत होती हेच त्यांनी आधी क्लिअर करावं. ते म्हणत होते भाजपाचा मुख्यमंत्री होईल आणि दुसरीकडे भाजपाच्या विरोधात त्यांनी उमेदवार दिले होते असं अंबादास दानवे यांनी म्हटलंय. त्यांच्या या वक्तव्याचा एकूण सूर पाहता सध्या तरी मनसे आणि ठाकरे गटात एकत्र येण्याविषयी कोणतीही चर्चा नसल्याचं आपल्याला मिळतंय. असं असलं तरी यंदाच्या विधानसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी भाजप विरोधात उमेदवार उभे केले होते हे खरं आहे. इतकंच नाही तर मुंबईमधल्या 8 जागांवर मनसेने न कळत उद्धव ठाकरेंना मदत केल्याचंही दिसून आलं. अगदी वरळीपासून माहीम आणि इतरही मतदारसंघात राज ठाकरेंनी त्यांचे उमेदवार उभे केले होते. इथे राज ठाकरेंच्या उमेदवाराला आणि महायुतीच्या उमेदवाराला मतं मिळाली, यामुळेच मतांचं ध्रुवीकरण झालं आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेना जिंकली. असं असल्याने राज ठाकरेंचा उद्धव ठाकरेंना छुपा पाठिंबा आहे की काय, अशी चर्चा रंगत होती. कारण उद्धव ठाकरेंचे जे 20 उमेदवार जिंकून आले त्यापैकी 10 उमेदवार हे राज ठाकरेंमुळे जिंकलेत. यामुळे यंदाच्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार अशी चर्चा सुरू आहे. आता या चर्चांमध्ये तथ्य किती आणि जर एकत्र आले तर काय होणार, चला सविस्तर पाहू. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर 2019 मध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदाची शपथ घेत असताना राज ठाकरे आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित होते. तर राज ठाकरे यांचे चिरंजीव अमित ठाकरे यांच्या विवाह सोहळ्याला उद्धव ठाकरे सहपरिवार हजर होते. यापूर्वी दोघे बंधू विविध कार्यक्रमांसाठी एकत्र आले होते आणि कुटुंबावर संकट आल्यावरही दोघांमधली एकी यापूर्वी दिसली आहे. परंतु राजकीय दृष्ट्या दोघांनी आता युती करणं कितपत शक्य आहे? तर राज आणि उद्धव या दोन्ही ठाकरे बंधूंनी हिंदुत्वासाठी आणि मराठी अस्मितेसाठी, मराठी माणसासाठी एकत्र यावं ही इच्छा किमान गेल्या 10 वर्षात तरी अनेकांनी बोलून दाखवली आहे. उद्धव आणि राज हे दोघेही शिवसेनेचे संस्थापक ठाकरे घराण्यातील आहेतच, त्यामुळे त्यांचे रक्त एक आहे. बाळासाहेबांनी शिवसेनेची स्थापना काय केली हे दोघांनाही माहिती आहे. जिथे प्रश्न मराठी माणसाचा आणि मराठी व हिंदू अस्मितेचा येतो तिथे ते समान वैचारिक मुळे शेअर करतात, ज्यामुळे वैचारिकदृष्ट्या अलाइन करण्यास सोपे होते. 2024च्या पराभवाने भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या गटाचे वर्चस्व दिसून आले. याचा मुकाबला करण्यासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना बलाढ्य प्रतिस्पर्ध्यांविरुद्ध एकत्र येणे हे धोरणात्मकदृष्ट्या फायदेशीर ठरू शकते. निवडणुकीनंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघांनीही महायुतीचा जबर फटका बसलाय. हा घाव भरून काढण्यासाठी राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे एकमेकांशी युती करण्याचे चान्सेस आहेत. कारण महाविकास आघाडीतून उद्धव ठाकरे बाहेर पडणार का, अशाही चर्चा हल्ली रंगायला लागल्यात. आता उद्धव ठाकरे यांना या निवडणुकीत मते कमी मिळाली, त्याआधीच एकंदरीतच महायुतीचा प्रचार आणि महायुती समर्थकांची वक्तव्य ही उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडी म्हणजेच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला विकले गेलेत किंवा त्यांनी हिंदुत्व सोडलं अशा प्रकारची होती. त्यामुळे हिंदुत्वासाठी आणि मराठी माणसांसाठी स्वतःला सिद्ध करताना उद्धव ठाकरे यांना राज ठाकरे यांच्याशी युती ही फायद्यात्मक ठरू शकते. दोन्ही पक्षांसाठी बीएमसीच्या निवडणुका महत्त्वाच्या आहेत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने अनेक दशकांपासून बीएमसीवर ऐतिहासिक नियंत्रण ठेवलंय, पण विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवामुळे त्यांची स्थिती कमकुवत झाली आहे. राज ठाकरेंच्या मनसेला पक्ष लहान असूनही काही प्रभागांमध्ये तळागाळात पाठिंबा आहे. एकत्रित प्रयत्न केल्यास त्यांचे मताधिक्य मजबूत होऊ शकतं. एकेकाळी शिवसेनेला पाठिंबा देणारे अनेक मराठी मतदार ठाकरे एकत्रीकरणाचे स्वागत करू शकतात. विभाजनामुळे निराश झालेल्या मतदारांमध्ये एकत्रित आघाडीमुळे मनोबल वाढू शकते.
आता यामुळे मतांचा आकडाही वाढू शकतो. हे झाले युती होण्यासाठीचे अनुकूल मुद्दे. पण असं असतानाही उद्धव आणि राज यांच्यातील वैर 2006 मध्ये ठाकरेंनी शिवसेना सोडल्यापासून आहे. त्यांचे नेतृत्व शैली आणि दृष्टिकोनातील मतभेद कोणत्याही सलोख्यात अडथळा आणू शकतात. त्याचबरोबर युतीचे नेतृत्व कोण करणार, दोन्ही नेत्यांना वर्चस्व राखायचे असल्याने या प्रश्नावरून वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. मराठी प्रश्नांवर लक्ष केंद्रित करणाऱ्या आणि हिंदुत्वावर आक्रमक भूमिका घेणाऱ्या मनसेचे राज ठाकरेंनी वेगळी ओळख निर्माण केली आहे. उद्धव ठाकरेंच्या संयमी राजकारणाशी जोडून घेतल्याने राज यांचे मूळ समर्थक दुरावू शकतात. याचबरोबर उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडी सोडली नाही तर उद्धव ठाकरे यांची काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांसोबतची युती परिस्थिती गुंतागुंतीची करू शकते. राज ठाकरेंच्या मनसेने काँग्रेससोबत काम करण्याचे झुकते माप दिलेले नाही, त्यामुळे मतभेद निर्माण होऊ शकतात. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्यामागे धोरणात्मक कारणे असली तरी वैयक्तिक आणि वैचारिक मतभेद आहेत, यामुळे ते आव्हानात्मक आहे. 2025च्या बीएमसी निवडणुकीत काही प्रकारचे रणनीती सहकार्य दिसू शकते, पण दोन्ही नेत्यांनी वैयक्तिक मतभेदांपेक्षा अस्तित्वाला प्राधान्य दिल्याशिवाय पूर्ण युती होणे शक्य नाही. यामुळे युती होण्याची शक्यता जवळजवळ धूसर आहे, पण ती अशक्य नाही. राज ठाकरेंनी नेहमीच त्यांच्या भूमिका बदलल्यामुळे हे गुंतागुंतीची स्थिती निर्माण झाली आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीनंतर आणि विशेषतः राज ठाकरेंनी न कळत का होईना पण उद्धव ठाकरेंना मदत केल्यानंतर उद्धव ठाकरे राज ठाकरेंकडे धाव घेऊ शकतात, पण दोन्ही नेत्यांचे इगो हा मध्ये येतोय. त्याचप्रमाणे दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते बहुतेकांची भूमिका ही जरी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोन्ही भावांनी एकत्र यावी अशी असली तरीही गेल्या काही वर्षात राज ठाकरेंच्या भूमिकांमुळे त्यांच्या पक्षावरचा विश्वास कमी झालेला दिसून येतोय. अर्थात हेच उद्धव ठाकरेंच्या बाबतीतही आता होताना दिसतंय. आता दोघांनीही एकमेकांचा फायदा होणार का, हीच मोठी शंका निर्माण होते. याबाबत तुम्हाला काय वाटतं? मुंबई पुरते दोन्ही भाऊ एकत्र येऊ शकतात का? यंदाच्या बीएमसी निवडणुकीत दोन्ही पक्षांची भूमिका काय असेल? मराठी माणसाच्या अस्मितेसाठी, मराठी माणसांसाठी दोघे एकत्र येतील का? सध्या दोन्ही पक्षांनी याबाबत कोणतीही अधिकृत विधान केलेलं नाही. जोपर्यंत हे विधान होत नाही तोपर्यंत आपलं कमेंट बॉक्स चर्चेसाठी खुला आहे. तुम्हाला काही वाटल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.